नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट परीक्षा पेपर क्रमांक वन यासाठी युनिट क्रमांक दहा आहे higher education system. Higher education system यावर आधारित महत्त्वपूर्ण एमसीक्यूज प्रश्न आपण आजच्या सेशनमध्ये बघणार आहोत. हा एमसीक्यू सिरीजचा क्लास क्रमांक फिफ्टीन आहे, ज्यामध्ये मोस्ट एक्सपेक्टेड स्वरूपाचं एमसीक्यू आपण बघणार आहोत. महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनला आता कमी कालावधी राहिलेला आहे. सो या कमी कालावधीमध्ये आपल्याला हे एमसीक्यू प्रश्न जे आहे एक्झामिनेशनसाठी खूपच महत्त्वपूर्ण ठरणार आहे. सो हा सेशन जो आहे शेवटपर्यंत बघा. सोबतच या वर्षीची म्हणजे सात एप्रिल दोन हजार चोवीसची एक्झामिनेशन टार्गेट करीत असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी कंप्लीट पेपर वनचे पाच हजार प्लस एमसीक्यूजच्या पी डी एफ अवेलेबल आहे. या ज्या M C Q P D F आहे त्यामध्ये पेपर वनच्या टोटल टेन युनिट्स यावर आधारित एमसीक्यूज आहे. पर्टिक्युलर युनिट वाईज आपल्याला प्रत्येक युनिटवर पाचशे अशा स्वरूपाचा प्रश्न दिसून येतात. एक्झामिनेशनसाठी पाच हजार प्लस एमसीक्यूजची जर आपण प्रॅक्टिस करून जाणार सो नक्कीच आपल्याला एक्झामिनेशनमध्ये यातून प्रश्न येताना दिसून येईल. पाच हजार प्लस एमसीक्यूजची पी डी एफ प्राप्त करण्याची फीज आहे सिक्स नाईन नाईन, फक्त सहाशे नव्याण्णव रुपयामध्ये अवेलेबल आहे. बघा, हे ऑफिशियल नंबर्स आहे, यांवर कॉन्टॅक्ट करा आणि आजच या पी डी एफला प्राप्त करा. सो आजचा प्रश्न आहे बघा, आता आपण अध्ययन करूया एमसीक्यू. सो हायर एज्युकेशनवर हार्टोंग समिती कधी आली? A nineteen twenty nine, B nineteen thirty two, C nineteen thirty आणि डी आहे नाईन्टीन फोर्टी फोर. आता हायर एज्युकेशनवर आपण बघतो की विविध आयोग कमिशन जे आहे ते आलेले आहेत, है ना. सो कधी आले हा एक महत्त्वपूर्ण यातून प्रश्न आपल्याला दिसून येते आणि लक्षात घ्या, हार्टोंग समिती जी आहे याला भारतीय परिनियत आयोग सुद्धा म्हणतात, जे आलेला आहे नाईन्टीन ट्वेंटी नाईन मध्ये. So very correct answer option A. Next question आहे, बेसिक एज्युकेशन वर्धा योजना कोणी प्रस्तावित केली? A Jawaharlal Nehru, B Sardar Vallabhbhai Patel, C Mahatma Gandhi आणि डी आहे बाल गंगाधर तिलक. सो लक्षात घ्या, सो लक्षात घ्या, ओके. सो बेसिक एज्युकेशनची वर्धा योजना कोणी प्रस्थापित केलेली असा सरळ प्रश्न आपल्याला दिसून येते. सो वर्धा शिक्षण योजनेसाठी दोन तीन गोष्टी लक्षात घ्यावं लागेल की या योजनेला मूलभूत शिक्षण योजना सुद्धा म्हणतात किंवा नई तालीम किंवा बेसिक एज्युकेशन पॉल ट्रेनिंग असेही म्हणतात, जे नाईन्टीन थर्टी सेवनला आलेली आहे आणि याविषयी विचार मांडलेले आहे महात्मा गांधी यांनी. सो ऑप्शन क्रमांक सी व्हेरी करेक्ट आन्सर इथे होणार आहे.
पण लक्षात घ्या, बेसिक एज्युकेशनची वर्धा पॉलिसी जी आहे, वर्धा स्कीम किंवा योजना जी आहे ती लागू होऊ शकली नाही सेकंड वर्ल्ड वॉरमध्ये. नेक्स्ट आपण जाऊया. नेक्स्ट प्रश्न आहे, सार्जंट रिपोर्ट कधी आली? ए एकोणीसशे बेचाळीस, बी एकोणीसशे त्रेचाळीस, सी एकोणीसशे चौवेचाळीस आणि डी एकोणीसशे पंचेचाळीस. सो लक्षात घ्या, दुसरा महायुद्ध संपल्यानंतर भारताच्या विकास म्हणजे शिक्षणाचा विकास जो आहे तो करण्यासाठी सार्जंट योजना जी आहे ते आलेला आपल्याला दिसून येते. कधी आलेला आहे तर नाईन्टीन फोर्टी फोर मध्ये आलेला आपल्याला दिसून येते. आणि यांनी जे रेकमेंडेशन केली आहे ते प्रायमरी एज्युकेशन आणि हायर स्कूल यासाठी त्यांनी शिफारसी जे आपलं रेकमेंडेशन आहे ते केलेलं दिसून येतं. नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी कोण विद्यापीठ शिक्षण आयोगाचे अध्यक्ष होते? नाईन्टीन फोर्टी एट मध्ये विद्यापीठ शिक्षण आयोग येतं, यांचे अध्यक्ष कोण आहे? A D S Kothari, B Maulana Abul Kalam Azad, C doctor Zakir Hussain आणि डी राधाकृष्णन. ठीक, S Radhakrishnan, doctor S Radhakrishnan. So very correct answer बघा, आपण बघतो स्वतंत्र भारताचा पहिला आयोग जो आहे नाईन्टीन फोर्टी एट मध्ये येते आणि याचे जे अध्यक्ष असतात ते डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन आपण बघतो. त्यामुळे योग्य उत्तर आहे. आणि लक्षात घ्या, नाईन्टीन फोर्टी नाईन मध्ये या आयोगाने आपला अहवाल जो आहे ते दिलेला आणि स्पेशली यांचे जे रिकमेंडेशन आहे उच्च शिक्षणाच्या विविध जे पैलू आहे किंवा झोन्स जे आहे यासाठी रिकमेंडेशन देताना आपल्याला दिसून येते. नेक्स्ट, माध्यमिक शिक्षण आयोगाचे अध्यक्ष कोण होते? A D S Kothari, B Maulana Abul Kalam Azad, C doctor Zakir Hussain आणि डी आहे डॉक्टर लक्ष्मण स्वामी मुदलियर. सो माध्यमिक शिक्षणाचे विचारलेले आहे. माध्यमिक शिक्षणाचे आपण बघतो की जे अध्यक्ष आहे ते doctor Lakshman Swami Mudaliar. So option क्रमांक डी इथे योग्य उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, माध्यमिक शिक्षण आयोगाच्या कामाचे किती दिवस निश्चित केले? ए दोनशे, बी एकशे ऐंशी, सी एकशे वीस आणि डी आहे दोनशे दहा. सो लक्षात घ्या, हा जो प्रश्न आहे यामध्ये माध्यमिक शिक्षण आयोग कधी आलेलं तर नाईन्टीन फिफ्टी टू मध्ये आलेला आहे. याला आपण याचे जे अध्यक्ष आपण बघतो डॉक्टर लक्ष्मण स्वामी मुदलियर होते आणि यांनी दोनशे दिवसाचं टाइम पिरियड असावा असं सुद्धा सांगितलेलं आहे. त्यामुळे ए योग्य उत्तर आहे. यानंतरचा प्रश्न आहे, भावनिक एकीकरण समितीचे अध्यक्ष कोण होते? A V V Giri, B आहे श्रीमती इंदिरा गांधी, सी आहे डॉक्टर संपूर्णानंद आणि डी आहे व्ही मुखर्जी. सो आपण बघतो की केंद्रीय शिक्षण मंत्रालयाने नाईन्टीन सिक्स्टी वन मध्ये डॉक्टर संपूर्णानंद यांच्या अध्यक्षतेखाली जे आहे भावनिक एकात्मिक समिती जी आहे बनवण्यात आलेली होती? याचं जे उद्देश होतं ना, राष्ट्रीय एकात्मतेला चालना देण्यासाठी या समितीने जे आहे रेकमेंडेशन केलेलं आहे. सो भावनिक एकीकरण समिती डॉक्टर संपूर्णानंद, जे नाईन्टीन सिक्स्टी वनची ही टाइम पिरियड आहे. शिक्षणाची सर्वसामान्य रचना म्हणजे स्ट्रक्चर म्हणून ten plus two plus three याचं शिफारस कोणी केलं? ए माध्यमिक शिक्षण आयोग, बी शिक्षा आयोग nineteen sixty four sixty six, C विद्यापीठ शिक्षण आयोग नाईन्टीन फोर्टी एट आणि डी आहे कोठारी आयोग nineteen sixty four nineteen sixty six. So आपण बघतो की टेन प्लस टू प्लस थ्रीचा फॉर्म्युला दिलेला आहे कोठारी कमिशनने, है ना. हा, आणि ऑप्शन क्रमांक डी येथे योग्य उत्तर होणार. आणि लक्षात घ्या, स्ट्रक्चर दिलेला, ठीक आहे, ten plus two plus three संपूर्ण देशामध्ये हा स्ट्रक्चर लागू करण्यात आलेला. पहिली राष्ट्रीय शिक्षण नीतीचा निर्माण कधी झालेला आहे? नेक्स्ट क्वेश्चन आहे की when was the first national education policy announce? A twenty four July nineteen sixty one, B fifteen July nineteen sixty eight, C July nineteen sixty one आणि D twenty four July nineteen sixty eight. आता लक्षात घ्या, जे आपली पहिली राष्ट्रीय शिक्षण नीती आहे ते चोवीस जुलै नाईन्टीन सिक्स्टी एटला काय झालेली आहे, घोषित झालेली आहे. योग्य उत्तर आहे D. Next, D I E T स्थापन कोणाच्या शिफारसींचा हा परिणाम आहे? ठीक, सो इथे लक्षात घ्या की जिल्हा शिक्षण आणि प्रशिक्षण संस्था होते, ठीक आहे, याला डायल असं सुद्धा म्हटलं जातं. सो ए शिक्षण आयोग नाईन्टीन सिक्स्टी सिक्स, बी विद्यापीठ शिक्षण आयोग nineteen forty eight forty nine, C आहे माध्यमिक शिक्षण आयोग nineteen fifty two fifty three आणि डी आहे राष्ट्रीय शिक्षण धोरण नाईन्टीन एटी सिक्स. सो आपण बघतो की राष्ट्रीय शिक्षण धोरण नाईन्टीन एटी सिक्सचा परिणाम आहे जिल्हा शिक्षण आणि प्रशिक्षण संस्था. ओके, सो यातून बघतो आपण की नाईन्टीन एटी सेवनला याला मंजुरी देण्यात आलेली. नेक्स्ट क्वेश्चन आहे, ऑपरेशन ब्लॅकबोर्ड कोणाच्या सूचनेनुसार सुरू करण्यात आले? ए शिक्षण आयोग नाईन्टीन सिक्स्टी सिक्स, बी विद्यापीठ शिक्षण आयोग नाईन्टीन फोर्टी एट, सी माध्यमिक शिक्षण आयोग नाईन्टीन फिफ्टी टू आणि डी आहे राष्ट्रीय शिक्षण धोरण. बरं, सो ऑपरेशन ब्लॅकबोर्ड आपण बघतो की राष्ट्रीय शिक्षण नीती नाईन्टीन एटी सिक्सचा हा परिणाम आहे आणि यांचं रेकमेंडेशन अनुसार काय झालेलं आहे, ऑपरेशन ब्लॅकबोर्ड सुरू करण्यात आलेलं, त्यामुळे ऑप्शन डी. नेक्स्ट, राष्ट्रीय शिक्षण धोरण नाईन्टीन एटी सिक्सचे मुख्य योगदान कोणते? ए मुक्त विद्यापीठ, बी आहे नवोदय विद्यालयाची स्थापना, सी आहे ऑपरेशन ब्लॅकबोर्ड की ऑप्शन क्रमांक D all of above. So nineteen eighty सिक्सचे जे एज्युकेशन पॉलिसी बघतो आपण त्यामध्ये सर्वप्रथम नाईन्टीन एटी सिक्समध्ये सातव्या पंचवार्षिक योजनेनुसार आपण बघतो की क्लासरूम आकर्षित करण्यासाठी काम करावे, सोबतच बालकेंद्रित आणि कृती केंद्रित कार्यक्रमाला सुर सुरुवात व्हावा, ऑपरेशन ब्लॅकबोर्ड याचं रेकमेंडेशन करण्यात आली. So all of above.
जवाहर नवोदय विद्यालयाची स्थापना हे सुद्धा नाईन्टीन एटी सिक्स मध्ये आपण बघतो. सो नेक्स्ट क्वेश्चन आहे, आचार्य राममूर्ती समिती स्थापन कधी करण्यात आली? ए एकोणीसशे नव्वद, B nineteen ninety two, C आहे नाईन्टीन नाईन्टी एट आणि डी आहे nineteen ninety three. So Acharya Ramamurti समिती झालेली आहे स्थापन ए एकोणीसशे नव्वद मध्ये. नेक्स्ट, जनार्दन रेड्डी समिती कधी स्थापन करण्यात आली? A nineteen ninety two, B nineteen ninety three, C nineteen ninety four आणि डी आहे nineteen ninety five. So Janardan Reddy यांची समिती नाईन्टीन नाईन्टी टू मध्ये आलेली आपल्याला पाहायला मिळते. यानंतरचा प्रश्न आहे, गणनाम समिती कधी स्थापन झालेली? ए एकोणीसशे नव्वद, B nineteen ninety two, C nineteen ninety three आणि डी आहे नाईन्टीन नाईन्टी फोर. सो गणनाम समिती आलेली आहे नाईन्टीन नाईन्टी थ्री मध्ये. सो ऑप्शन सी योग्य उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, सॅम पित्रोडा या समितीचे दुसरे नाम काय? ए राष्ट्रीय ज्ञान आयोग, बी आचार्य राममूर्ती आयोग, सी माध्यमिक शिक्षा आयोग की डी विश्वविद्यालय आयोग. सो आपण बघतो की सॅम पित्रोडा यांच्या अध्यक्षतेखाली एकोणीसशे सहा मध्ये राष्ट्रीय ज्ञान आयोग, ठीक आहे, आयोग जे आहे याचं नियुक्ती झालेली. सो सॅम पित्रोडा हे अध्यक्ष असल्यामुळे याला सॅम पित्रोडा किंबहुना राष्ट्रीय ज्ञान आयोग असं म्हणतात, जे दोन हजार सहा मध्ये आलेलं आहे. नेक्स्ट, राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा दोन हजार पाच तयार करण्यासाठी थर्टी एट सदस्यीय समितीचे अध्यक्ष कोण होते? A professor Yashpal, B Sam Pitroda, C Janardhan Reddy आणि डी आहे यापैकी नाही. योग्य उत्तर आहे प्रोफेसर यशपाल. नेक्स्ट क्वेश्चन आहे, शैक्षणिक धोरण ट्वेंटी ट्वेंटीचा मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? ए डॉक्टर लक्ष्मण कृष्णस्वामी कस्तुरीरंग कस्तुरीरंगन, ठीक आहे, बी आहे प्रोफेसर यशपाल, सी जनार्दन रेड्डी की डी आहे यापैकी नाही. So option A doctor Krishnaswamy Kasturirangan. Then next question, महिला शिक्षणासाठी महिला शिक्षा प्रसार बोर्ड बनवण्याची शिफारस कोणत्या आयोगाने केली? ए रेले आयोग, B Sandler commission, C Wood dispatch आणि डी आहे हार्टोंग समिती. सो आपण बघतो की एकोणीसशे सतरा मध्ये आलेल्या सँडलर कमिशनच्या रेकमेंडेशन अनुसार महिला शिक्षा बोर्ड स्थापन करण्यात यावं असं रेकमेंडेशन केलेलं आहे. नेक्स्ट क्वेश्चन कडे ओके. सो अशाच प्रकारे आपण महत्त्वपूर्ण जे आपले प्रश्न आहे आजच्या सेशनचे आपण संपविलेले आहे. सो अशाच प्रकारे सेशनला बघत राहा, सेशनला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारे सेशनला बघत राहा. Thank you so much.